ए, पैसे काढा चला. पैसे कशाचे पैसे?
कशाचे पैसे?
मग सीएनजी भरत नाही गाडीत.
अ, माझी गाडी, मी पैसे कशाला द्यायचं सीएनजीचे?
माझी गाडी माझ्या मी तर सीएनजी फुकट भरायचं.
त्याच्याकडून घ्या पाचशे रुपये.
ए, पैसे दे, चल.
मी पाचशे देणार.
अय, मग पाचशे रुपयात मुंबईला जाते का गाडी अ?
अरे मग मी काय करू? माझे माझे
मी नाही भरणार ए, मी अर्ध्या गाडी इथं उभा करणार अर्ध्या हा?
मी उतरणार नाही गाडीतून. मी- नाही उतरणार इथं.
कसं काय? कसं काय उतरत आहे? पाचशे रुपयात मुंबईला गाडी जाते का सांग. मी- ए, मा- मी काय
ए, पैसे-
मी पाचशे देणार.
सांगायचं?
ए, पैसे-
माझं काय नाही, मी एकटा.
ए, मी- मी जाणारच नाही, मी येतो थांबणार हा.
अरे, मी काय देऊ? मी बी उतरणार नाही गाडीतून. चला, मला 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 माहित नाही.
मी बी नाही उतरणार, मी पाचशे देणार.
पैसे जमा करा, चला लवकर.
मग सीएनजी कुणी भरायची?
सीएनजी मग कुणी पण मी भरायची काय?
पैसे द्या की मग.
मग त्या सगळ्या कोण घ्या मी काय एकलं-
अ, माझी गाडी, मी कसं काय पैसे द्यायचं तुम्हाला?
मग गाडी तुझी तुझी असली मग मी काय करू मग?
मग पैसे कुणी द्यायचं सीएनजी ला?
सगळ्यांनी द्या ना मग तुम्ही जमा करू.
हा? मी पण देणार नाही हो, जाऊ दे.
मी बी उतरणार नाही मग.
मी बी नाही उतरणार हं.
हा, हो द्या.
हो द्या.
टाका, मग टाकला तुम्ही हा, चला.
कोण कोण टाकला?
हा, टाकला.
मी मी नाही टाकली. मी
मी पण नाही टाकणार.
मी नसतो, मी पाचशे दिलेत, मी नसतो.
अरे पाचशे रुपयात मुंबईला जाते काय गाडी?
मग बाकीचं तुम्ही टाका की.
नाही, मला मी पण देणार नाही.
मी
अरे पण सगळे मिळून देणार राव तुम्ही काय राव राव राव.
नाही, नाही, माझी माझी गाडी आहे आणि मी का बरं देऊ?
अरे असले नकरे काय तो पैसे सीएनजी भरायचा आहे राव.
नाही, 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 मी काय नाही नाही नाही, मी काय करणार? ए, उतर ते मला नाही.
मी नाही उतरणार.
माझी गाडी आहे, मी उतर.
मी.